नमस्कार मित्रांनो, कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज 16 जानेवारी आहे 2024, आज वार मंगळवार आहे. आज आपण लोहा येथील बैल बाजारामध्ये आलेलो आहोत. बघून घ्या मित्रांनो, लोहा बैल बाजार हा लाल कंधारी बैलांसाठी प्रसिद्ध बाजार आहे. मित्रांनो बघून घ्या, अशा प्रकारे आज बाजार भरलेला आहे. तर मित्रांनो, आज आपण चालू जे बैलांचे बाजारभाव आहेत ते जाणून घेणार आहोत. मित्रांनो, हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी कृषी माहिती यूट्यूब चॅनलवर नवीन असाल त्यांनी चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. तुमचं नाव सांगा अगोदर पूर्ण.
माझं नाव केशव पंडित पोली.
हां, केशव पंडित पोले, गाव पोलीसवाडी.
पोलीसवाडी. हो.
बरं, आज किती बैल आणले आपण?
बैल आणले आज 15.
15 आणले का? बरं, दर बाजारी असतं का आपण?
हो, दर बाजार जास्त.
बरं बरं.
हो.
तर ह्या जोडीत काय सांगायची किंमत?
या जोडीची 180.
180. दाताला किती आहे?
दाताला 4-4.
दोन्ही चार चार दात.
हो.
कामाला?
कामाला लावून द्यायची, उभं राहून.
बरं बरं, लावून मारण्याची खात्री राहील.
हो. आओ आओ मारायची कामाची.
ह्याचे काय सांगायचं?
कोणत्याची?
ह्याची
हे ते 195.
195. दाताला किती ते?
हे
6-6 जात.
दोन्ही 6-6 दात. कामाला याला कसा जोडे?
याला कामाला कशाला लावा?
कामाला लावून हो.
मारण्याची पूर्ण खात्री आहे.
हो, सगळे खात्री.
बरं, हे समोरचा एकल आहे का जोडे?
एकल एकल एकल.
त्याला इकडे ह्याची काय सांगायची?
याची 85.
85. दाताला कसा आहे?
दाताला 4.
4 दात झालेला आहे. कामाला कसा आहे?
कामाला लावून हो.
लावून देणार ना?
हो.
बरं, या इकडं. हे ह्या जोडीत काय सांगायचे?
हे बी 4-4 आहे दाताला.
4-4 दाताला. ह्याची किती? 170 सांगायले का?
170. हा.
बरं बरं, पूर्ण लावून देणार कामाला, पूर्ण खात्रीशीर.
कामा बिमाला लावून. हो, लावून देणार. हो.
ह्या जोडीचे एकली कितला दिली ही?
शी इकली हो. शी 160ला दिली.
160ला. कुठं दिली ही जोडी?
ही चंद्रपूर जिल्ह्यात दिली.
चंद्रपूर जिल्ह्यामध्ये दिली ही.
हो.
बरं बरं, ह्या जोडीच काय सांगायचं?
हे बी ते दोन्ही इकली.
ही कितला दिली चंद्रपूर?
शी 140ला.
चंद्रपूरला दिली का ही पण?
हो, चंद्रपूरला दिली.
बरं बरं, 140ला दिली. दाताला किती आहे?
दाताला 6-6.
6-6 दात. ह्या जोडी समोरच्या?
ह्याची 31.
हां, 1,30,000. दाती कशी ते?
हा. दाताला किती आहे तो?
2-4 दाताला. पूर्ण खात्रीशीर आहे.
खातीर कामाला लावून घे.
बरं, दुसरे कोणते आपल्यावाले?
हो का, हो का, इकडे एक होता.
हे काय सांगितले?
हो का, हे एक इकला 75 झाला.
विकला का? 75ला दिला. कुठं दिला हे?
हे चंद्रपूरला.
चंद्रपूरला दिला हा पण.
हो
मित्रांनो बघून घ्या, लाल कंधारे पूर्ण पायामध्ये, ह्याच्यामध्ये पूर्ण छाट बैल आहे एकदम.
हो हो
समोरचे आपल्यावालीचे काही ह्याचे काय सांग, काय सांगितलं ह्याचे?
हो हो का, हे बी हे लाल मांडे. ह्याची 140.
1,40,000. दाती कशी ते?
दाताला आली आता.
दोन्ही आलेले इथं. बरं, मार्के काय?
मार्के बिरके कामाची काहीच खात्री, काहीच बटा नाही.
काहीच नाही. कुठं बटा काय? काहीच नाही.
हो हो, हे आपलाच आहे.
बरं, हे आपल्यावालाच आहे का? ह्याचे काय सांगायचे?
ह्याची 75,000.
75,000. दाती कसा हा?
दाताला 6.
दोन्ही 6 झालेला आहे.
हो.
बरं, कामाला कसा आहे बैल?
कामा बिमाला कामाची मारायची गॅरंटी, खात्रीशीर देणार हो.
पूर्ण खात्रीशीर देणार बैल. बरं बरं.
झाले का आपलेवाले?
हो, हे दोन आहेत अजून.
हे का? ह्याची काय सांगाल?
ह्याची सांगायची 41.
41. दाती कशी ते?
दाताला दोन दोन.
दोन दोन. सांगायला 41, द्यायला किती होईल फायनल?
विकले हो हे बी.
विकले. कितला दिले हे?
1.25 लाखाला हे.
1.25 लाख. कुठं दिले हे?
हे चंद्रपूर दिला.
चंद्रपूरलाच.
हो.
म्हणजे आज भरपूर दिले चंद्रपूरला दिसायचे.
हो
इकडे तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
हो.
हां, सांगा.
माझं नाव केशव पंडित पोलीस.
हां, मोबाईल नंबर?
9529852486.
बरं. दर बाजारी असतात आपल्याकडे बैल?
दर बाजार 10-15 बैल राहतात.
किती बैल असतात तरी पण? 15 एक बैल राहतात, दर बाजारी राहतात.
हो, दर बाजार.
तर मित्रांनो बघून घ्या, यांच्याकडे 10-15 बैल राहतात. लोहा बाजारातील एक प्रसिद्ध व्यापारी आहेत, बघून घ्या. अशा प्रकारे यांच्याकडे बैल राहतात. बघून घ्या मागून पुढून व्यवस्थित. ही दावणच आहे त्यांच्यावाली पूर्ण. मित्रांनो बघून घ्या, लाल भांडा आहे जोड. हां, आज यांनी चंद्रपूरला भरपूर दिलेले आहे मित्रांनो जोड. हे दोन जोड आणि पलीकडला एक, ते एक जोड दिलेला आहे. भैया कोण्या गावचे आहेत?
पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे आहेत का? सरळ हाना बरं त्याला इकडे मागून. काय सांगायत किंमत जोडीची?
21.
21 का? दात्याला कसे तर?
2 4.
कोणता दोन आहे?
ते 2 आहे.
अलीकडला दोन, पलीकडला चार. मित्रांनो 2 आणि 4 दाती आहेत दोन, बघून घ्या. 2 दा 4 दाते. 21 सांगायला 21, द्यायला किती होईल?
कमी जास्त करून बोलू की.
कमी जास्त होईल सौद्याला. फायनल काय होईल किंमत?
1-5ला द्यायचे.
1.5ला देऊन टाकणार. बरं बरं. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दत्ता सोपान बाजगीर. दत्ता सोपान बाजगीर, 9834904601.
बरोबर नंबर?
हो.
ठीक आहे. कामाची मारण्याची पूर्ण खात्री. मित्रांनो बघून घ्या, लाल कंधार दोन्ही पण मागून पुढून व्यवस्थित बघून घ्या.